ಕಾಲು खाली खाली ಫೋಟೋ ಕಾಲ ಫೋಟೋ.
काल बिड हो, काल बिडलो
दादा, आम्हाला तुमच्याकडं आत्ता असलेल्या या वासराबद्दल माहिती द्या.
दादा. आता हे वासरू तुम्ही मागच्या टाइमला जे वीरा म्हणून आपलं का आटपाडी बैलाचं एक कालवड होती, ते लंपीमध्ये गेली. मग त्याचाच आठवण म्हणून आपण त्याचा त्या गाईकडूनच हे खोंड आता दहा दिवसाचं आहे आणि हे संक बैलाचं पैदास आहे.
ओके.
आणि आता भविष्यात ह्याचा आईचं पण ख लाईन चांगलंच आहे दादा, म्हणून हे ब्रीडिंगसाठी म्हणून आपण होईल असा एक आता आपला अंदाज आहे.
हम्म. ओके.
बुडला
अजून याच्यातलं काय विशेष पण वेगळे पण सांगता?
आता दादा. ह्याचं विशेष म्हटलं तर हे गाईचंच क्वालिटी म्हणायचं दादा. ते बैलाला नसताना पण हे चित्रा मोरकांना खोंड दिलंय.
ओके.
शक्यतो त्या बैलाला असलं कलरचं वासरू होत नाहीत, आपला मोठा बैलासारखा कलर येतात, पण ह्याला जलमताना चित्रा मोरकांना कलर आणि ह्याचं फाउंडेशन छाती आणि मागचं जे शरीर आहे खरोखर आता बघितलं तर सगळ्यातच टॉप होईल असं आपला अंदाज आहे दादा हे खोंडाकडून.
आता या वासराच्या निमित्त मला दहा दिवसाचं वासरू आहे, तर प्रत्येक शेतकऱ्याला एक किंवा नवीन जे Khillar पालक आहे त्यांना एक प्रश्न पडत असतो की जन्माला आलेलं वासरू लगेच ओळखणं. आता आम्ही तुमच्या दावणीचा वळू पाहिला, तो आता जवळपास दोन वर्षाच्या जवळपास आलेला आहे. तर तिथं दिसताना एखादा कोणी पाहिलं म्हणून की हा बेस्ट आहे, हा मला पाहिजे किंवा हे आपल्याला ठेवायचं, तर हे आत्ता दहा दिवसाचं वासरू ह्याच्यातले गुण किंवा ह्या गोष्टी कशा लहानपणी ओळखायच्या?
आता दादा ह्याचं हे गळा धरून तर मागचं सगळं रेडीच आहे दादा ह्याचं. फर्स्ट ऑफ ऑल आपण काय बघतो, डबल हाडीचाच बैल पाहिजे दादा. हाडीला डबल आहे, छातीला डबल आहे, फाउंडेशनला चांगलं आहे, हाडाचं साईज चांगलं आहे. परत हे मागचं जे चौक आहे सगळ्यात बेस्ट आहे दादा. शेपूट बारका आहे, कलर एक नंबर आहे, गळा एक नंबर आहे, कांबळ नाही, कान तर दादा एवढं बारीक आहे की सस्यासारखं याचं. फक्त ह्या ह्या गाईचं दादा आता आम्ही चार पाच वासरं बघितल्यात, ते वीरा पण तुम्ही जे शूट केलं ते पण बघितलोय दादा तुम्ही पण.
हम्म.
त्याचा वासराचा चेहरा जे चेहराचं जे नाक आहे सुरुवातला जलमताना असं एक बोटच असते दादा, परत परत जसं दिवस जात्यात अजून एक आठ महिन्याने हे वस्तू फुल रेडीमेड वाटते.
ओके.
मग हिथं जे याचं नळीचं पण जागा चांगला आहे दादा, चेहराचं हिथं डबरा असून हे आहे, ह्याच्यामुळे ह्याचं शंभर टक्के चेहरा येईल असं एक आपला अंदाज आहे दादा.
ओके.
सोडू काय दादा?
हो, सोडा.
आकडे नेणार ना बरोबर बॅ एक मिनिट दादा सोडतो.
हम्म.
इकडे तो इकडे
जाऊ द्या, गोठ्यात गेलं तर जाऊ द्या.
हम्म. बिडा ना.
अं, नमस्कार मंडळी, सध्या आपण Khillar Maharashtrachi shaan चॅनलच्या माध्यमातून आपण सध्या अं, Khilar गाय बैलांचं आरोग्य किंवा त्यांचं बैलांना ब्रीडिंग क्षेत्रामध्ये किंवा Sharyat क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने अं, त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, खुराक असेल तर खुराकाचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपल्यासोबत येथील अं, जिल्हा बेळगाव, तालुका चिक्कोडी, अं, शिरगुप्पीमधील रोहित पाटील आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार. आता आपण काय एक्झॅक्ट करणार आहोत किंवा काय आहे त्याबद्दल आम्हाला माहिती द्या सुरुवातीची.
नमस्ते दादा. अं, नमस्ते दादा. हे फर्स्ट ऑफ ऑल म्हटलं तर अं, हे मेन जे अं, आपण जे आज अं, आयुर्वेदिक वनस्पती घालून जे बनवणार आहे.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.